नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं मंडळी स्वागत आहे. तर सकाळ सकाळी बघा, आज होळी असल्यामुळं प सर्वात पहिलं सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. पोळ्या बनत आहेत, प्रिया पोळ्या बनवलेल्या आहेत. त्याच्यानंतर प्रियानं भजी तळायला घेतलेले आहेत. तर मंडळी तुम्ही बघू शकता, हे जे भजी आहेत ते ॲक्च्युली आता मुलांसाठी बनवत आहे, त्याच्यानंतर देवासाठी पण बनवणार आहे. तर इकडे बघा, खायला पण आम्ही भजी बनवत आहोत. तर हे जे भजी आहेत ते कांदा भजी आहेत. ह्याच्या आधी जे बनवलेले ते मुलांसाठी बनवलेले, तर आता हे आमच्यासाठी भजी आहेत. तर इथं बघू शकता पूर्णपणे बनलेलं आहे. मंडळी आता संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत. तर प्रिया नैवेद्य वगैरे घेऊन खाली चाललेले आहे. बघा आरवी भैया पण चाललेले आहेत. तर खूप छान पद्धतीनं होळी साजरी झालेली आहे. आणि मंडळी तुम्हाला परत एकदा होळीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी तुम्ही पण होळी साजरी केली असेलच. तर बघू शकता मंडळी, खूप छान पद्धतीनं होळी साजरी होत आहे आमच्या इकडे पण. तुमची होळी कशी साजरी झाली तर सर्वांनी मंडळी कमेंट करून मला सांगा. तर इकडे बघू शकता आता प्रिया पुढे जात आहे, प्रियाचा नंबर आलेला, कारण खूप गर्दी आहे इथं, त्याच्यामुळं आता प्रिया जी आहे ती गेलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मी पाठीमागं थांबलेलो आहे आरवी आणि भैयाला घेऊन. तर बघू शकता.
बस बस चल रहे हो गया हो गया.
फायनली मंडळी होळी जी आहे ती साजरी केलेली आहे. तर अशा तऱ्हेने आता आम्ही फोटो वगैरे काढणार आहे होळीसोबत. तर बघू शकता ॲक्च्युली लाईट वगैरे नसल्यामुळं जे काय आहे ते उजेड पडतोय, ते जे होळी चालू आहे त्याचाच उजेड आहे. तर तसेच आम्ही फोटो वगैरे काढले. या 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 बघा आमची प्रिया आलेली आहे. तर अशा तऱ्हेने काय केलेलं आहे, गालाला कलर लावला <laughs> बघू. हा ओके ओके, झाली का होळी? कलर लावलाय. होळीनिमित्त प्रियानं जे बनवलेलं ताट आहे तर अशा पद्धतीनं बनवलेलं आहे. तर इथं पोळ्या आहेत, तर इथं जे आहेत तळलेले पापड वगैरे आहेत कुरकुरीत, इथं आहेत भजी मंडळी. तर इथं येळवणीची आमटी आहे, इथं गुळवणी आहे, त्याच्यानंतर इथं शिरा पण केलेला आहे थोडासा, आणि इथं आपला भात आहे. तर अशा पद्धतीनं मंडळी आज सणाचं आपलं ताट आहे. तर मंडळी बघा आरवी भैयाचं वेगळंच चालू आहे, नेहमीप्रमाणे कार्टून बघत बसलेले आहेत. तर त्यांना आम्ही घेऊन गेलेलो आणि त्यांना थोडंसं फिरवून वगैरे आणलं.